नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता कांदा दरामध्ये लवकरच होणार तर मित्रांनो बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी अवक चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसुंद्राय एक हजार पन्नास जास्तीत ज्या जस पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा आठशे जास्तीत ज्या जर एक हजार रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक आठ क्विंटल कमीत कमी बाराशे सरसुंद्राय तेराशे पन्नास जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक बारा क्विंटल कमीत कमी नऊशे सरंद्र एक हजार पन्नास जास्तीत ज्याचा तेराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक सात हजार पाचशे सहा क्विंटल कमीत कमी चारशे सरंद्र एक हजार जास्तीत ज्याचा सोळाशे रुपये क्विंटल नवीन अले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कंद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील